नमस्कार मंडळी, तर मंडळी आज मी तुम्हाला ना आमचं गणपती गणपतीचं पूर्ण अजून एकदा डेकोरेशन दाखवणार आहे. तर ह्यांना ना खूप जण विचारत आहे म्हणे गणपतीचे व्हिडिओ वगैरे टाकलं का नाही यूट्यूबवरती, आलंच नाही असं विचारत होते म्हणे. तर आज परत एकदा मी डेकोरेशन आणि गणपतीचा व्हिडिओ टाकणार आहे, म्हणजे अपलोड करणार आहे. तर चला आपल्या गणपतीपासून सुरुवात करू व्हिडिओ. हा का, हे आहे आपलं गणपती बाप्पा मोरया. हा का बघा आमचं गणपती असा आहे बघण्याला, बघा गणपती. आणि इकडं दोन समाया आणि झाडं फुलाचे कळस, इकडं समाया झाडं नैवेद्य फळ, असं आमचं गणपती बाप्पाचं टेबलचं असं डेकोरेशन आहे. हो का तुम्ही बघू शकता. आणि साईडचं हो का साईडचं बघा असं माळ आहे आणि इथं फूल आहे असं हो का, इकडे एक फूल आहे आणि असं माळ आहे. हो का, हे आम्ही ना घरातच तयार केलं बरं का असं डेकोरेशन. आणि आतमध्ये असं आहे बघा, असं आम्ही आतमध्ये डेकोरेशन केलं आहे. हो का, असं असं आहे आतमध्ये डेकोरेशन. हे आपलं गणपती बाप्पा मोरया. हो का, असं आमचं गणपती बाप्पाचं डेकोरेशन आहे बरं का. बघितलं का, हा दोन्ही फुलं ना मला खूप आवडलं बरं का. ह्याच्यामुळे तर हे सर्व डेकोरेशनचं असं लुक दिसून येतं, हे फुलाचं हे आणि हे साईडला लावलेलं फुलं आहेत ना, त्याच्यामुळेच हे सर्व डेकोरेशन असं एक एक नंबर दिसतं आणि उठून दिसतं.